गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
नमस्कार, आपण पाहताय CRIME PETROL NEWS. पाहुयात महत्त्वाची बातमी. कामावरून घरी पायी जात असलेल्या युवकाच्या डोक्यात तिघा हल्लेखोरांनी कोयत्याने वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलाय. हल्लेखोर मुलांनी कोयत्याने वार इतका जोरात केला की कोयता या युवकाच्या डोक्यात अडकला. त्याला तसेच भारती हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले असून त्याची प्रकृती गंभीर आहे. वैभव नाईक नवरे असे या जखमी युवकाचं नाव आहे. त्याचा मित्र कार्तिक गायकवाड हाही जखमी झालाय. ही घटना पुणे सातारा रोडवरील धनकवडी येथील चव्हाण नगर कमान येथील एशियन पेंट्स शॉपच्या समोर सोमवारी रात्री 11 वाजता घडली आहे. याबाबत वैभव याची आई शीतल नाईक नवरे यांनी सहकारनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी तिघांवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वैभव नाईक नवरे हा आप्पा बळवंत चौकातील सरस्वती बुक डेपो येथे कामाला आहे. त्याचे सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत काम असते. 26 एप्रिल 2025 रोजी वैभव आणि त्याचे मित्र अथर्व ढेबे, नकुल शिंदे, सक्षम कांबळे यांची किरण पांगारे, मयूर विष्णू जावीर यांच्याबरोबर भांडणे झाली होती. त्यावेळी मयूर जावीर याने वैभव आणि त्याच्या मित्राच्या विरोधात सहकारनगर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली होती. वैभव याच्याबरोबर कार्तिक धनाजी गायकवाड हाही कामाला आहे. कामावरून सुटल्यावर दोघे बसने घरी येत होते. पद्मावती बस स्टॉपवर उतरून ते दोघे पायी घरी येत असताना साधारण 11 वाजता चव्हाणनगर कमान येथील एशियन पेंट शॉपच्या दुकानासमोर तिघे अनोळखी त्यांच्यासमोर आले. त्यांनी वैभव नाईक नवरे आणि त्याचा मित्र कार्तिक गायकवाड यांच्या डोक्यात कोयत्याने वार करून गंभीर जखमी केले. सहकारनगर पोलिसांनी खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. त्यांची पूर्वी भांडणे झाली होती. त्या मुलांनी हल्ला केल्याचे आतापर्यंतच्या तपासात दिसून आलं नाही. या मुलांनी दुसऱ्या करवी हा हल्ला घडवून आणला का याबाबतचा पोलीस तपास करतायत. पोलीस निरीक्षक सुरेखा चव्हाण अधिक तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.